न्यूज मराठी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती कोल्हापूर आणि आता सांगली सांगलीमधील खानापूर विधानसभा असेल जत असेल आणि कौटे महाकाळ अशा तीन विधानसभेची विधानसभेचा आढावा इथे पार पडला सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांबरोबर चर्चा झाली विविध विषयांवरती पदाधिकारी कशाप्रकारे नेमलेले आहेत पक्ष संघटना पक्ष बांधणी त्याचबरोबर विविध योजना कल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोचतायत का आणि अजून काय या मतदारसंघामध्ये करायला पाहिजे विधानसभेच्या अनुषंगाने चर्चा झाली सविस्तर आणि चांगलं वातावरण जे आहे हे कोल्हापूरमध्ये तर होतंच पण त्याचबरोबर सांगलीमध्ये खानापूरमध्ये या जतमध्ये देखील आहे मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी या सांगली जिल्ह्याला देखील केलेलं आहे इथे टेंबू योजनेचे मला वाटतं आठ हजार दोनशे कोटी रुपये म्हैसाळ योजनेचे दोन हजार कोटी रुपये जत एका जत तालुक्याला दिलेले आहेत त्याचबरोबर पीक विम्याचे इथे बासष्ट हजार शेतकरी लाभार्थी आहेत खानापूरमध्ये उपजिल्हा रुग्णालयाचे शंभर खाटांचं बेड शंभर खाटांचं ग्रामीण रुग्णालय हे देखील मंजूर आहे त्याचबरोबर खानापूरमध्ये नवीन ट्रॉमा केअर सेंटर तीस खाटांचं ते देखील मंजूर झालेलं आहे आणि फक्त खानापूरसाठी नऊ रस्त्यांचे सहाशे साठ कोटी रुपये हे देखील याच्या अगोदर मान्य मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर अनिलबाऊ बाबर यांच्या प्रयत्नाने एवढी मोठी कामं जी आहेत हजारो कोटीची कामं या मतदारसंघामध्ये मंजूर झालेली आहेत चांगली कामं या सांगली जिल्ह्यामध्ये जी आहेत ह्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमाने होत आहेत एक चांगलं वातावरण जे आहे हे इथे आहे आज कोल्हापूर आणि सांगली ह्या सर्व भागातून कोल्हापूरमध्ये नऊ विधानसभेचा आढावा घेण्यात आला आणि सांगलीमध्ये चार विधानसभा इस्लामपूर खानापूर महाकाळ आणि त्याचबरोबर जत या सगळ्या विधानसभेचा एक सविस्तर आढावा एक वन टू वन चर्चा फक्त वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी नाही खालच्या कार्यकर्त्यांशी शिवसैनिकांशी सामान्यातील सामान्य कार्यकर्त्यांशी चर्चा जी आहे ही इथे घडून आली जेणेकरून ग्राउंड रिपोर्ट काय ग्राउंड रियालिटी काय कशाप्रकारे पक्षाची ताकद आहे कशा प्रकारे इथे योजना राबवल्या जात आहेत या सगळ्यांची चर्चा सविस्तर अहवाल जो आहे आता मुख्यमंत्री मोदयांना आम्ही देणार आहोत पवार आणि इच्छुक आहेत आता महायुतीमध्ये सगळे वरिष्ठ नेते जे आहेत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील हे सगळी मंडळी कोण कुठे लढणार किती जागा लढणार याच्यावरती सविस्तर चर्चा करणार पण खाना हा खानापूर मतदारसंघ जो आहे हा वर्षानुवर्ष दोन वेळा जो आहे हा बाबरसाहेबांनी लढलेला आहे आणि जिंकलेला आहे मोठ्या मताधिक्याने आता सुहासजी जे आहे या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या मताधिक्याने जे आहे शिवसेना महायुती ही जागा जी आहे ती जिंकेल शिवसेनेच्या बघा बघा कोणी कोणावरती दावा सा सांगत नाही आहे जे कार्यकर्ते असतात लोकल लेवलला कार्यकर्त्यांची नेहमी भूमिका असते इच्छा असते की प्रत्येक विधानसभा जी आहे ती बाबा आमची ताकद प्रत्येक पक्षाला वाटतं की अरे ऐका हो प्रत्येक पक्षाला वाटतं की आमची ताकद तिथे जास्त आहे प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की बाबा नाही आमचं इथे जागा ही ही जागा जी आहे ही जागा आम्ही लढवली पाहिजे असं त्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना जे आहे नेत्यांना जे आहे ते सांगण्याचं काम जे आहे ते करत असतात लोकल लेवलपासून विधानसभा लेवलच्या असतात जिल्हा लेवलचे असतात पण असं प्रत्येक ठिकाणी जे आहे हे असं सगळीकडे मागणी आम्ही मागणी करतो जिथे बाबा आमची आम्हाला वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या जागेवरती आमचं ताकद जास्त आहे राष्ट्रवादीच्या जागेवरती आमची ताकद जास्त आहे तर तिथे आमच्या कार्यकर्त्याला वाटतं की बाबा वा ही जागा आम्ही लढली पाहिजे पण फायनल निर्णय जो आहे हा फायनल निर्णय वरिष्ठ पदाधिकारी बसून जे आहे हे घेणार तिथे आणि त्याच्यावरती ठरवणार कारण की ही महायुती जी आहे ही एकत्रित महाराष्ट्राच्या विकासासाठी चांगल्या योजना राबवण्यासाठी विकास कामं करण्यासाठी जी आहे महायुती स्थापन झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांच्या समन्वयाने सगळ्यांच्या समन्वयाने जे आहे ही सीट डिस्ट्रीब्यूशन जे आहे ते देखील होईल अरे मतदारसंघ तर खानापूर मतदारसंघ शिवसेनेकडेच आहे ना त्यात सोडवायचं काय अरे बाबा तेच मी म्हणतोय लोकल लेवलला प्रत्येकाला इच्छा असते वरिष्ठ जे आहेत मागणी सगळे करत असतात पण अंतिम निर्णय जो आहे हा वरिष्ठ पदाधिक वरिष्ठ नेते जे आहे घेत असतात मी इथे दावा करायला आलेलो नाही तयारी तयारी बघण्यासाठी प्रकारे तयारी प्रत्येक विधानसभेमध्ये सुरू आहे याचा अहवाल जो आहे हा मान्य मुख्यमंत्री महोदयांना शंभर टक्के कशा प्रकारची तयारी आहे कशा प्रकारचे कार्यकर्ते काम करतायत हा सगळा अहवाल जो आहे तो सविस्तर अहवाल मान्य मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचणार परिस्थिती कायदा सुव्यवस्थेची प्रश्न जे आहे हे विरोधक जे आहे हे कुठलंही गोष्ट झाली की त्याच्यावरती राजकारण करण्याचं काम आणि खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण करण्याचं काम करतायत मला वाटतं कोणी नशा करून जर बोलत असेल तर अशा लोकांना मला उत्तर द्यायची गरज नाही लागत कोणी काही उठून सुटून बोलतात कधी कोणाचं नाव कधी कोणाचं नाव कधी कोणाचं नाव मला वाटतं त्या सगळ्या गोष्टी इग्नोर केल्या पाहिजे आपण आपलं काम केलं पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी ची लूट झालेली नाही असं विरोध बघा मला वाटतं फडणवीस साहेब काय म्हणाले किंवा वास्तव काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यावरती प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक याच्यावरती जे आहे हे मला वाटतं आता राजकारण करण्याची सवय जी आहे ही विरोधकांना झालेली आहे मला वाटतं आपण डेव्हलपमेंटकडे आत्ता इथे मी बसलो इथं तुम्हाला मी किती योजना मोजून दाखवल्या हा, हजारो कोटीची कामं त्याच्यावरती तुमचा एक पण प्रश्न नाही तुम्हाला पण इंटरेस्ट जे आहे ते पॉलिटिकल गोष्टींमध्ये जास्त आहे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये ज्या प्रकारे कामं झालेली आहेत आणि गेल्या अडीच वर्षामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा कशाप्रकारे कामं झाली हे आपण त्याचा विचार केला पाहिजे अडीच वर्षांमध्ये कोविडच्या नावाखाली स्वतःला बंद केलं अडीच वर्षामध्ये अडीच दिवस मंत्रालयात जाण्याचा देखील विक्रम केलेला आहे काही लोकांनी पण आम्ही ह्या दोन वर्षांमध्ये सगळ्यात जास्त कामं तळागाळातील लोकांपर्यंत पोचवण्याचा विक्रम केलेला आहे सगळ्यात जास्त योजना तळागळातील लोकांपर्यंत नेण्याचा विक्रम आम्ही केलेला आहे माननीय मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री मोदय असतील लाडकी बहीण योजना असेल लेख लाडकी योजना असेल महिलांना पन्नास टक्के सवलत असेल त्याचबरोबर मुलींचं पूर्णपणे शिक्षण मोफत असेल त्याचबरोबर ह्या खानापूरमधील विविध हजारो कोटीची विकासकामं असतील जत तालुक्यामधील एवढी मोठी पाणी योजना जी आहे ही कधीच कोणी केली नव्हती ती आमच्या सरकारने केली ह्यांना कोणी थांबवलं होतं अडीच वर्ष अडीच वर्ष घरी बसून राहिले सगळे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं बंद केली पण आमच्या सरकारने ही सगळ्या योजना ज्या आहेत ह्या मोठ्या मोठ्या योजना लागू केल्या त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आज महाराष्ट्र जे आहे नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आहे तर अशा परिस्थितीमध्ये जेव्हा अडीच वर्षामध्ये आपण काही करू शकलो नाही तर आता दोन वर्षांमध्ये या सरकारने एवढी सगळी कामं केली आणि लाडकी बहीण योजनेचा तर धसका जो आहे एवढा घेतलेला आहे यांनी की लाडकी बहीण योजना आत्तापर्यंत सव्वा कोटी ते दीड कोटी महिलांपर्यंत त्याचा लाभ मिळालेला आहे ला आणि येणाऱ्या तीस तारखेपर्यंत अडीच कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना जो आहे तो याचा लाभ मिळेल तर ह्याचा आत्ता त्यांनी धसका आणि धडकी त्यांना भरलेली आहे की बाबा आत्ता काय होईल ला आ, ला, जा ला। <coughs> की लाडक्या बहिणींना जो आहे एवढा मोठ्या प्रमाणामध्ये निधी मिळालेला आहे आणि त्याच्यासाठी देखील त्याच्यासाठी म्हणजे पहिलं तर लाडक्या बहिणी योजनेला या लोकांनी बदनाम करण्याचं काम केलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना येणारच नाही पैसेच नाही मिळणार चालणारच नाही फसवी योजने आहे फसवी योजना आहे आणि त्याचबरोबर जे आहे आत्ता काँग्रेसने कोर्टामध्ये जाऊन याचिका दाखल करण्याचं काम देखील काँग्रेसनी केलं की लाडकी बहीण योजना जी आहे माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद करा आणि एकीकडे बंद करा सांगतात आणि एकीकडे सांगतात की आमचं सरकार आल्यानंतर पैसे वाढून देऊ अरे ही दुटप्पी भूमिका जी आहे ही दुटप्पी भूमिका अजूनपर्यंत ते मांडत आले तुम्हाला माझी विनंती आहे पत्रकारांना त्यांना पण जाऊन हा प्रश्न विचारा ही दुटप्पी भूमिका कशी मांडता तुम्ही आत्ता त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे म्हणून प्रत्येक गोष्टीचं राजकारण प्रकारे करता येईल काय करता येईल एवढंच त्यांना सकाळी उठलं की कुठल्या गोष्टीचं राजकारण करायचं एवढंच त्यांच्या डोक्यामध्ये कारण की काम गेल्या अडीच वर्षामध्ये केलं नाही मुंबईमध्ये जेव्हा कोविड होतं तेव्हा लोकांच्या बरोबर उभं राहायला पाहिलं होतं तेव्हा भ्रष्टाचार केला खिचडीमध्ये हो पण हो केला जम्बो कोविड सेंटरमध्ये पण केला बॉडी बॅगमध्ये पण केला, केला। काहीच गोष्टी सोडली नाही पण त्याच्या विपरीत एक तळागळातील आलेला व्यक्ती शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला व्यक्ती आज मुख्यमंत्री झाला हा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो शेतकऱ्याचा मुलगा रिक्षा चालवणारा मुख्यमंत्री कसा होऊ शकतो ह्याचं देखील खतखत जी आहे ती या सगळ्यांच्या डोका लोकांच्या मनामध्ये आहे म्हणून रोज रोज जे आहे हे खालच्या पातळीवरती जाऊन राजकारण मला वाटतं मुख्यमंत्री महोदय त्याच्याकडे लक्ष देत नाही मुख्यमंत्री महोदय फक्त आणि फक्त कामावरती लक्ष देतात त्यांचं नेहमी म्हणणं असतं की आपण तोंडाला तोंड द्यायचं नाही चिखलामध्ये दगड मारायचं नाही स्वतः जे आहे कामातून उत्तर द्यायचं आणि कामातून उत्तर जे आहे आज महाराष्ट्राला ते दिसतंय आज लाडक्या बहिणीच्या माध्यमाने मोठं यश जे आहे त्या सरकारला देखील मिळालेलं आहे आणि ला, लाडक्या बहिणीला देखील आधार आणि सक्षम करण्याचं काम आमच्या सरकारने केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये या महायुतीचं सरकार पुन्हा मोठ्या मताधिक्याने जे आहे या महाराष्ट्रावरती निवडून येईल या याची भीती जी आहे आता विरोधकांना आहे म्हणून रोज उठल्यावरती कुठले ना कुठले तरी आरोप करायचे प्रत्येक गोष्टीवरती राजकारण करायचं एवढंच त्यांनी ठेवलेलं आणि महाराष्ट्र पाहतोय मग आता त्यांचं स्वागत करायला थांबू काय करायचं अरे राहुल गांधी खूप मोठे नेते ना त्यांना काय सूचना करणार प्रत्येक याच्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे याच्यामध्ये जो कोणी दोषी आहे त्याला कठोर असं शासन द्याय हे झालं पाहिजे त्याला कुठलंही हैगाई जी आहे ती सरकारकडून केली जाणार नाही त्याला प्र कोण कोण याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत दोषी आहेत याच्यावरती पूर्णपणे चौकशी जी आहे ही सरकारच्या माध्यमाने होते आणि प्रत त्याच्यामध्ये जे जे दोषी आढळतील त्याच्यामध्ये कारवाई त्याच्यावरती कारवाई जी आहे ही शंभर टक्के केली जाईल म्हणजे काम करू शकत नाही आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेल आता आत्ताच सबस्क्राईब करा